54 वर्षांपासून राहुल वर्मा ज्वेलर्स चाळीसगावकर तसेच आदर्श ज्वेलर्स चाळीसगावकर या नावाने सराफी व्यवसायात ग्राहकांना चाळीसगाव येथे प्रामाणिकपणे सेवा देणारे वर्मा ज्वेलर्स चाळीसगावकर गुरुपुष्पामृत म्हणजेच सोने खरेदी करण्याच्या शुभमुहूर्तावर संचालक राहुल घनश्याम वर्मा यांच्या वतीने वर्मा ज्वेलर्स चाळीसगावकरचा ज्ञानाई अपार्टमेंट, अभियंता नगर, युनियन बँक जवळ, त्रिमूर्ती अंबड लिंक रोड, सिडको, नाशिक येथे भव्य शुभारंभ करण्यात आला. या ठिकाणी ग्राहकांना सोने चांदीचे हॉलमार्कचे दागिने, देवदेवतांचे टाक, चांदीचे भांडे, चांदीच्या वस्तू, बिनघटीचे दागिने येथे उपलब्ध आहे. 24 कॅरेट दागिने प्रति ग्रॅम खरेदीवर 199 रुपये मजुरी. ज्वेलर्स चाळीसगावकर ज्वेलरी शॉपला भेट देऊन खात्री करा, असे आवाहन संचालक राहुल घनश्याम वर्मा यांनी केले.
नमस्कार, मी राहुल वर्मा. मागील 54 वर्षांपासून आम्ही ग्राहकांना सेवा देत आहोत. आज आम्ही नाशिक येथे त्रिमूर्ती अंबड लिंक रोडवर शॉप टाकली आहे वर्मा ज्वेलर्स नावाने. ही आमची तिसरी पिढी आहे. आमच्या येथे 22 कॅरेट दागिने रेडी व बनवून मिळतील आणि चांदीचे भांडे, देवी देवता, टाक इत्यादी सगळे चांदीचे वस्तू व सोन्याचे सगळे आभूषण तयार मिळतील व ऑर्डर प्रमाणे मिळतील. ही आमची तिसरी शाखा आहे. आमच्या दोन शाखा चाळीसगावमध्ये आहे, आदर्श ज्वेलर्स व राहुल वर्मा ज्वेलर्स. येथे आम्ही नाशिककरांसाठी सेवा देण्याकरता नाशिकमध्ये आपण ग्राहकांना सेवा सुरू केली आहे व उत्तम प्रकारचे दागिने व चांदीचे भांडे व सर्व प्रकारच्या वस्तू आपल्याला 22 कॅरेट व इतर कोणत्याही वस्तू बनवून मिळतील. एकदा वर्मा ज्वेलर्स येथे भेट द्या. आमचा पत्ता ज्ञानई अपार्टमेंट, त्रिमूर्ती अंबड लिंक रोड, नाशिक. धन्यवाद.
चाळीसगावचे आमचे बंधू राहुल वर्मा हे नाशिकमध्ये वर्मा ज्वेलर्स नावाने शाखा सुरू केल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन.
22 कॅरेट सोन्याच्या प्रति ग्रॅम खरेदीवर 9.9% मजुरी लावण्यात आली असून अटी व नियम लागू आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.